गणपती बाप्पा.
करना जो कि अंडरग्राउंड एक्टिविटी को ट्रैक करता है और सबसे अहम बात।
काके दादा त्यांचे सगळ्याचा दादा. Hello guys, welcome back to our channel. आणि आता आम्ही चाललो गणपती दर्शनाला वाशीला. तर पहिला तर आम्ही चाललो साईनानांच्या इथं, त्या- त्याच्यानंतर झालं आम्ही आत्यांच्या इथं दर्शनाला. तो इथं सगळी मम्मी बसतात पाठी दिदी. आणि आता खूप पाऊस आहे आणि लेट पण झालेलं आहे, सगळी पुढे गेलेले आहेत. चला आता निघलेलो जायसाठी, तर डायरेक्ट तुम्हाला पोहोचल्याच भेटू वाशीला. चलो.
मगापासून नुसतं मनीषा मनीषा चालत होता.
ते आवाज येतो रे बघ, आवाज लवकर. एकाच गाडीमध्ये आला का तुम्ही?
तेव्हा काय
ओ जिकडे टिकला टिकला मोठी टिकला टिकली मोठी लाव.
तर बघा आता मी आत्यांची आले, दर्शन झालंय बघा आपला गणपती बाप्पा. मखर बघा कशी मस्त केलंय फुलांची. इथं आले कुंजू, माझी पिवशी घेतले बघा. इथं सगळं दादा आहे, दीदी, जावई बापूस, आपलं ब्लॉगर संस्कार, हे बघा भाऊ दादा. बघ लवकर चालेल सगळे, आम्ही लेट झाले. साक्षी सगळे आतमध्ये बसले, ताई वहिनी सर ते बघा. आत्या आत्या घातल्या, आत्या आतमध्ये गेली का? आत्या आतमध्ये बघा, आत्यांच्या लई आमच्या आत्या पाय पडायला आले बघा. चला
गाडी किती बॅलन्स आहे? ए
कर ना.
थार गाडी थार.
मी थंडा घेतले, मला थंडा दिले, थंडा पिते.
पियुष दाखव, पियुष दाखव.
आणि कल्लर माझी कल्लर माझा डाव पट्ट्याचा बॉक्स
भारी आहे.
कल्लर
पत्त्याचा बॉक्स भारी आहे.
गणपती बाप्पा.
जेवायला या.
काय झालंय? जेवते.
कोणतं?
तुला काय पालकी भाजी? हा, पालकी भाजी जाऊ तुम्हाला.
एक रडार यूनिट को रिपेयर करना जो कि अंडरग्राउंड एक्टिविटी को ट्रैक करता है।
चला आता आम्ही आलेलो आहे साकेतला, साकेत दादांचे.
और सबसे अहम बात,
बघा इथं दादा.
ये हीरो सिलिकॉन वैली में
हम्म साडे अकरा वाजले. किती वाजला? साडे दहा वाजला असतील.
Joshua Weaver, Quantico system senior signals analyst, reporting for duty.
अकरा. आणि त्या दिवसात पाया पडतात. चला आता पाया पडून घेऊ.
तो मैं वो
नहीं, मुझे मत देखो, ये तुम्हारे लोग हैं।
नहीं, ये सब ठीक है, जो भी हो मुझे फर्क नहीं पड़ता।
आपला काय मी नंतर पाया पड.
मैं यहाँ बस इस यूनिट को रिपेयर करने आया हूँ ताकि हमारी दुनिया चैन से जी सके। मुझे लगता है दुनिया तुम्हारी तरह भी चैन से
इथं बघ, इथं मस्त मखर पण बनवलेले आहे.
मोर आहे बघ बाप्पाच्या इथं. आपले पण असेच असतात.
हा बघा गणपती बाप्पा मोरया.
हॅलो, चालूच आहे.
आता इथं मम्मा, मोठा पप्पा, अजून मम्मी आलेली आहे. बघा पाया पडायला. चला आता पाया पडतात बघा.
ए
इथं बघा, इथं जय दादा पण आहे, नाना. चला.
तर बघा इथं आता कुंजू जेवतोय. जेवतास ना तू? नानांची तर साई नानांचे जेवायला बसले बघा. जेव हाताशी जेव. दीदी भरवते बघ, साक्षी दीदी आहे बघा. भात घेतलंय, पनीर बघ, पाणी पिते बघ. जेव, डबल जेवतोय हो. हाताशी जेव. बघा दीदी भरवते बघ साक्षी. साक्षीला करायला लागतं तू म्हणताई. आई इथे जेवतात आणि तिथं आपला गणपती बाप्पा आहे. चल जेव. बघा पनीर चिली बनवली इथं मस्त. साई नानाने चिली बनवले, पनीर चिली. बघा आ बरं दोघे दोघे आ बाका दे. ए शंकरा आवड तुला.
<laughs> बोल चल भजन जेवता जेवता. <laughs>
पाहिजे का भजन?
भजन जेवताना भजन.
भजन पाहिजे का सुपारी?
इथं भाऊ जेवते. इथं कुंजू पाणीवाला झालंय. दीदीसाना पाणी देते बघा. पाणीवाले पाणी. ए पाणी दे दादाला, पाणी दे दादाला, दे दादा जेवला बघ, दे दादाला पाणी देते बघ बघ बघ. किती रुपये बॉटल? किती? बघ चालला पाणी वाटते तो तो त्याला बाहेर चालताना त्यांना चालताना त्यांना पाणी द्यावं तो. बाप्पा इथं मला गेला. हा बाप्पा बाप्पा.
चलो.
तर चला आता आपण परत आलेलो आरतीच्या इथं आणि आता इथं बाराची आरती आहे. तर चला आता आपण जाऊ आरतीला. इथं सर्वजण आलोय. चला आता आपण आरती करू. चला आता आरती करूया. बारा वाजता. चला आता साडेबारा वाजलेले आहेत आणि आता इथं सर्व बसलेले आहेत आता खेळायला. हाऊजी बघा इथं आपण बसलाय बघा, सगळे हाऊजी खेळता होता आम्ही.
दहा दहा रुपये.
बघा गणपती.
तुला कोणता कॅमेरा पाहिजे सांग.
दीदीचा ना माझा. हो आता आम्ही हाऊजी खेळतो इकडे. बघू शकता सर्व इकडे बसले. नंबर बघायचे याच्यात आहे का नाही, खिडक्या खोलायच्या. आणि इकडे आपले बाप्पा.
Next number fifty six five आणि सिक्स.
एक पिन्न गोल दीदीचा.
काय बोलतो म्हणजे तुझं लक्ष कुठे आहे?
अरे तू काय बोलतोस? तो नंबर एक पण नाही आले.
मग मी काय करू?
काय बोलायचं काय?
हे बघ, तुझ्यासाठी खालची करतो,
फाडू नको पोचली फाटली.
मोठ्यांची करतो. Twenty three two and three
I ये.
एक खुल्ला.
twenty three. Next number. तो काय बोलता ना, सेम आहे बघ. थांब. Eighty nine four forty four. काढू नेक्स्ट नंबर. नानीचा वय पन्नास. Five zero fifty.
हाय हाय, पन्नास आहे.
कोणचा यो?
तर चला आता एक वाजल्यात आणि आता आम्ही निघतोय घरी जायसाठी. इथं हौजी चालूच आहे बघा.
हे सगळं वापरलेलं कार्ड आहे द्या.
बघा इथे सर्व खेळायला बसल्यात. आणि इथे दीदी सर करा ब्लॉग एंड. चला आता चाललो, बाय. चला आता इथे सेंड करूया. आवडलं तर like, share, subscribe. Bye bye.
यो कोणचं कोणचं?